राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश करत असलो तरी पारंपरिक विरोधक आमदार चंद्रदीप नरके यांच्या विरोधात निवडणूक लढवणार हे राहुल पाटील यांचं वक्तव्य चुकीचं आहे. प्रवेश करण्यापूर्वीच त्यांनी महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नामदार हसन मुश्रीफ यांनी त्याची दखल घ्यावी असं शिंदे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि कुंभी कासारी साखर कारखान्याचे संचालक संजय पाटील यांनी म्हटलंय.
दिवंगत आमदार PN Patil यांचे पुत्र राहुल पाटील आणि राजेश पाटील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश करतायत. त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत आमदार चंद्रदीप नरके हेच आमचे राजकीय विरोधक राहतील अशी भूमिका मांडली. त्यानंतर शिंदे शिवसेना पक्षाच्या वतीनं पत्रकार बैठक झाली. यावेळी संजय पाटील म्हणाले, राहुल पाटील यांनी महायुतीच्या एकीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केलाय. 7 महिन्यांपूर्वीच आमदार चंद्रदीप नरके यांनी त्यांचा पराभव केला. आता ते कार्यकर्त्यांच्या हितासाठी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहेत असं सांगत असले तरी आगामी सर्व निवडणुकीत सत्तेचा फायदा घेण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. विधानसभेत पराभव झाल्यानं ते निराश झालेत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांनी महायुती म्हणून एक दिलानं निवडणूक लढवल्या. त्यामुळे जिल्ह्यातील 10च्या 10 आमदार निवडून आले. अशावेळी महायुतीच्या आमदारांनाच अडचणीत आणण्याचं काम त्यांच्याकडून होणार असल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नामदार हसन मुश्रीफ यांनी राहुल पाटील यांना जाणीव करून द्यावी अशी भूमिका संजय पाटील यांनी मांडली. राजकारण आणि समाजकारणात झोकून देत जनतेसोबत राहून चंद्रदीप नरके यांनी नेतृत्व केलंय. त्यामुळंच जनतेनं त्यांना 3 वेळा आमदार केल्याचं अजित पाटील परितकर म्हणाले. महायुती एकसंध ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. अशावेळी स्वतःचा गट टिकवण्यासाठी पाटील बंधू केविलवाणी धडपड करत असल्याचा त्यांनी आरोप केला. यावेळी तानाजी पवार, अरुण पाटील, तानाजी काटे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.